बदलापूरमध्ये भव्य व्हॉलीबॉल प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलंय. ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष किरण भोईर आणि त्यांचे बंधू उद्योजक अमित भोईर यांच्या माध्यमातून या लीगचं आयोजन करण्यात आलंय. काल या लीगमध्ये खेळणाऱ्या खेळाडूंचा लिलाव पार पडला. यामध्ये आठ संघ मालकांनी खेळाडूंवर हजारो रुपयांची बोली लावली होती. या स्पर्धेतील आठ संघात देशभरातील खेळाडू सहभागी होणार आहेत. काल पार पडलेल्या लिलाव समारंभात पाच खेळाडूंचा पन्नास हजारपेक्षा जास्त रुपयात लिलाव झाला. यामध्ये सौरी ईगलचा ओमकार डोगरा पंच्याऐंशी हजार, ग्लॅडिएटर्सचा धीरज तोरे पंच्याहत्तर हजार, सुपर इंडियन्सचा अक्षय शिंदे, कसोली टायगर्सचा रितिक कंदारी आणि प्रज्योत पाटील या तिघांचा प्रत्येकी पासष्ट हजार रुपयांना लिलाव झाला. ही स्पर्धा लवकरच खेळवण्यात येणार असल्याची माहिती आयोजक माजी नगरसेवक किरण भोईर आणि उद्योजक अमित भोईर यांनी दिली आहे.
आत्ताच मागील महिन्यामध्ये अ, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये व्हॉलीबॉल चॅम्पियनशिप स्टेटचे जे आपण बदलापूरमध्ये ऑर्गनाईज केले होते, अतिशय उत्कृष्टरित्या त्याला प्रतिसाद मिळाला. संपूर्ण राज्यातनं या ठिकाणी खेळाडू आले होते. त्याचवेळी आम्ही एक अनाऊन्स केलं होतं की यापुढे आपण व्हॉलीबॉल प्रीमियर लीग या ठिकाणी बदलापूरमध्ये आयोजित करायची आहे. त्यासाठी मुंबई आणि हे ठाण्यासाठी लिमिट असेल त्याचं. आणि त्यानंतर आम्ही अनाऊन्स केल्यानंतर त्याचे ऑनलाईन सर्व फॉर्म्स वगैरे अ, हे इश्यू केले होते. त्याच्यानंतर अ, जवळपास एकशे दहा प्लेयर्स यांची ऑनलाईन एंट्री आलेली आहे आणि याच्यामध्ये आठ ओनर आम्ही सिलेक्ट केलेले होते की आठ ओनर असतील. त्या प्रत्येक ओनरशी नावं आहेत, म्हणजे वॉली स्पायकर आहे, किंग्स अटॅकर्स वगैरे असे आठ ओनर्स आहेत, ही नावं त्यांनी सिलेक्ट केलेली आहेत. आणि त्यानंतर आम्ही आठ आयकॉन प्लेअर आहेत याच्यामध्ये, जे की जे नॅशनल खेळलेले आहेत, सिनियर नॅशनल खेळलेले असे चांगले आठ आयकॉन प्लेयर्स ते त्या टीमचे ओनर असतील. म्हणजे आठ ओनर या ठिकाणी या बसलेले आहेत आणि त्यानंतर आयकॉन प्लेअर या ठिकाणी आलेत आणि त्यांचं चिठ्ठीद्वारे त्यांनी येऊन ते ओपन केलं आणि त्यांच्यामध्ये जे नाव आलं असेल, समजा किंग स्पायकर हे आलं असेल तर ते किंग स्पायकर त्या टीमचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आणि त्याबरोबर आज या ठिकाणी हे सर्व बाकीचे जे खेळाडू आहेत त्यांचं या ठिकाणी ऑक्शन होणार आहे. जवळपास दोन लाख अमाऊंट, ही जी व्हर्च्युअल अमाऊंट आहे ही प्रत्येक टीमला दोन लाख दिलेली आहे आम्ही. आणि त्यानुसार त्यांचं जे काय होणारे आहे ते ऑक्शन आहे, ते ऑक्शन कशा पद्धतीने आणि अतिशय इंटरेस्टिंग अशा या पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. यापूर्वी कधीच असं झालेलं नव्हतं व्हॉलीबॉलच्या बाबतीमध्ये की व्हॉलीबॉल या खेळामध्ये हे सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी बदलापूरमध्ये ऑर्गनाईज केले. त्यामध्ये मी स्वतः आणि माझा भाऊ आहे अमित भोईर यांनी देखील अतिशय मेहनत ह्या ऑक्शनसाठी घेतलेली आहे आणि त्याचे नियम कसे असतील हे अमित स्वतःच त्याच्याकडनं सांगणार आहे.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आपण याची पार्श्वभूमी जसं दादांनी सांगितली की आम्ही हे खेळ प्रीमियर लीग का भरवतोय. जसं इंडियन प्रीमियर लीग झालं, कबड्डी प्रो लीग झालं, या प्रकारच्या ज्या मॅचेस खेळल्या जातात त्याच्यामध्ये प्ले प्लेयरांना एक वेगळ्या प्रकारचा प्लॅटफॉर्म तिथे दिला जातो. तशाच प्रकारचा अ, ठाणे जिल्ह्यामध्ये व्हॉलीबॉल खेळाडूंना प्लॅटफॉर्म देण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. आणि अ, त्या प्रयत्नांमध्येच अ, जसं इंटरनॅशनल लेवलला जे ऑक्शन क्लिअर केलं जातं प्लेयर्स लोकांचं, त्याचंच एक अ, छोटंसं मॉडेल म्हणू शकतो आपण, किंबहुना त्याच प्रकारचं ऑप्शन आपण इथे करण्याचा प्रयत्न करतोय. जसं दादांनी सांगितलं की दोन लाख आपण ही प्रत्येक टीमला व्हर्च्युअल अमाऊंट देतो. त्या दोन लाखामध्ये साधारण दहा प्लेअर, कमीत कमी दहा प्लेअर प्रत्येक टीमला आपल्या संघामध्ये घ्यायचे आहेत त्या दोन लाखाच्या अमाऊंटमध्ये. आणि जेव्हा तुम्ही ही अ, दोन लाखाची अमाऊंट आपण म्हणतो, त्याच्यामध्ये जेव्हा तुमची ही संपते ही रक्कम, त्याच्यामुळे तुम्ही जो घेतलेला हायेस्ट प्लेअर असतो तो तुम्हाला तिथे सबमिट करावा, जेणेकरून तुमची अमाऊंट वाढत राहील आणि तुम्हाला ते मिनिमम दहा प्लेअरचा जो तुमचा टार्गेट आहे तो तुम्हाला कुठे ना कुठेतरी कंप्लीट करावा करायला भेटेल. सो अशा प्रकारचं हे ऑप्शन थ्रू आउट चालणार आहे. इथे वेगवेगळे स्टेट लेवल, नॅशनल प्लेयर्स खेळलेले हे प्लेयर्सांचं इथे डिस्प्लेवर आपण त्यांचं सगळं ते कुठे काय खेळलेले आहेत, अ, त्यांची उंची काय आहे, म्हणजे व्हॉलीबॉलमध्ये जे म्हणतो आपण उंची ही मॅटर करते, म्हणजे या सगळ्या डिटेल्स आपल्याला डिस्प्लेवर दिसणार आणि त्या बघून हे ओनर लोक एकमेकांच्या विरोधात त्या प्लेयरसाठी बोली लावणार आहेत तिथे.
अर्थात बदलापूरमध्ये आता लवकरच या प्रीमियर लीग होणार आहेत. किती तारीख आहे आणि काय आयो- आयोजन आहे?
अम, ये- येत्या दहा फेब्रुवारी आणि अकरा फेब्रुवारी या दोन दिवस या ठिकाणी या प्रीमियर लीगच्या मॅचेस होणार आहेत. आठ टीम आहेत, म्हणजे चार चारचे असे दोन पूल याच्यामध्ये असणार आणि प्रत्येक टीमचे प्रत्येक अ, एका पूलमध्ये प्रत्येक टीमसोबत त्याचे मॅचेस असणार आहेत. अशा दोन पूलमधनं अ, प्रत्येक पूलमधनं दोन दोन मॅ टीम सिलेक्ट होणार, म्हणजे त्यांच्या खेळानुसार जे हायेस्ट रँकने जास्त पॉईंटने जे येतील त्यांचं सिलेक्ट होणार आणि त्यांच्या मग नंतर पुढे मॅचेस लावणार आहेत. आणि ह्याचं आयोजन आम्ही अ, कोणत्या ग्राउंडवर घेणार आहोत हे अ, येत्या एक ते दोन दिवसामध्ये आम्ही ठरवणार आहोत.
ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर maharashtraमध्ये नव्हे तर देशामध्ये डिस्ट्रिक्ट लेवलला अशी प्रीमियर लीग व्हॉलीबॉलसारख्या खेळामध्ये होते, ही फार महत्त्वपूर्ण बाब आहे. आणि निश्चितच आम्हाला आनंद वाटेल की अ, प्रत्येक खेळाला अ, त्या ठिकाणी आर्थिक सहकार्य करण्याची गरज आहे. अ, क्रिकेट हा खेळ असा आहे की त्याच्यामध्ये I P एलमुळे एक वेगळे प्लेयर तयार झाले आणि देशाला आपण वर्ल्ड कपच्या फायनलपर्यंत या देशामध्ये आपण पो म्हणजे वर्ल्ड कपमध्ये पोहोचलो. अ, व्हॉलीबॉल हा सुद्धा अतिशय स्पर्धात्मक आणि अ, चुरशीचा असा खेळ आहे आणि इंटरनॅशनल लेवलला ऑलिम्पिकमध्ये खेळला जाणारा खेळ आहे. भारतसुद्धा त्याच्यामध्ये क- कसा अग्रेसर होईल या अनुषंगानं अशा डिस्ट्रिक्ट लेवलच्या, स्टेट लेवलच्या जर प्रीमियर लीग भरवल्या तर निश्चित त्यातनं खूप मोठे खेळाडू तयार होतील आणि देशाला एक खेळाडूंचं अ, मान त्या ठिकाणी मिळेल. अ, मोदी साहेबांचं एक स्वतःचं व्हिजन आहे की या देशामध्ये जास्तीत जास्त खेळाडू घडले पाहिजेत आणि त्याची सुरुवात या ठिकाणी बदलापूर शहरातनं अमित भोईर आणि किरण भोईर यांनी या ठिकाणी केलेली आहे. मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि अ, या ठिकाणी आज आम्हाला एक टीम खरेदी करायला मिळते, म्हणजे टीमचे मालक होण्याची संधी मिळते, याचा निश्चित आम्हाला अभिमान आहे.
अ, आमची टीम आहे निंजा अटॅकर्स. मी आणि जयेश ठाकरे अ, त्या टीमचे ओनर आहोत.
अ, आमच्याकडे जे आयकॉन प्लेयर आहेत ते नॅशनल प्लेयर आहेत, अभि आशुतोष बोर. येस. तर अ, ही खरं तर माझे म्हणजे मी व्हॉलीबॉल प्लेयर किंवा मी व्हॉलीबॉल खेळलोही नाही लहानपणापासून कधीच, पण आणि अमित आणि किरणमुळे ही संधी मिळाली की त्यांनी आम्हाला व्हॉलीबॉलसारख्या खेळात पण काहीतरी योगदान द्यायचा अ, आमचा म्हणजे आमचा पण खारीचा वाटा आहे त्याच्यात.